नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टिटवाळा पोलिसांना बॅगमध्ये आढळला मृतदेह, पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वरप गावातील गावदेवी मैदानाशेजारील कचरा कुंडीत एका वृद्धाचा मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध कल्याण तालुका पोलीस ठाण्यात खुनासह इतर कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 15 ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास कल्याण मुरबाड मार्गावरील वरप गावात खुल्या भूखंडावरील कचरापट्टीत एका वयोवृद्ध व्यक्तीचा मृतदेह आढळला. हा मृतदेह एका निळ्या रंगाच्या लगेज बॅगेत होता. भूखंडावर पसरलेल्या कचऱ्यात ही बॅग पडली होती. लघुशंका करण्यासाठी आलेल्या तरुणाला ही बॅग दिसली होती. त्यानं बॅग उघडली असता त्याला बॅगेत मृतदेह असल्याचं निदर्शनास आलं. याबाबत त्यानं तात्काळ कल्याण तालुका पोलिसांना घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात पाठवण्यात आला. घटनेचं गांभीर्य ओळखून ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर स्वामी, उपपोलीस अधीक्षक जगदीश शिंदे यांनी घटनास्थळी भेट देत तपासाबाबत मार्गदर्शन केलं. तसंच या मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी आतापर्यंत परिसरातील तसंच कल्याण मुरबाड मार्गावरील 100हून अधिक CCTV footage पोलिसांनी तपासले आहेत. घटनास्थळी श्वान पथकानं ठाणे गुन्हे शाखेचे पथक तसेच कल्याण ग्रामीण पोलीस पथकानं मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी परिसरात तपास सुरू केलाय, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांनी दिली आहे.
ते माझं नाव महेश गोंधळे आहे. मी वरपगावात राहतो. आमच्या ओमकारनगरच्या साईडला एक प्लॉट आहे, ते कोंगेरे म्हणून त्यांचा प्लॉट आहे, पडीक प्लॉट आहे तो. तिथे एक 65 किंवा 60च्या पुढेच असतील ते. एक ओल्ड जेंट्सची बॉडी भेटलेली आहे तिथे. मला वाटतं एवढ्या विभागामध्ये आम्ही डॉग स्क्वॉड पहिल्यांदाच पाहिला. SP साहेब पण तिथं आले, PI आले, डेप्युटी आले, ही मोठी गोष्ट झाली. त्यामुळे मला वाटतं पोलीस लवकरात लवकर छडा लावतील. आणि आता डॉग स्क्वॉड आताच वासाच्या दिशेने, या वरपगावच्या पोस्ट ऑफिसच्या दिशेने आता गेलेलं आहे. तर मला वाटतं 10-15 मिनटामध्ये कोण आहे काय आहे आणि कॅमेऱ्यांची तपासणी पण खूप आहे. कमीत कमी 10 ते 15 PSI मांड्यावरून PI साहेबांनी इकडे आलेले आहेत आणि SP साहेबांनी. त्यामुळे मला वाटतं लवकरात लवकर ते छडा लावतील असं वाटतं मला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.